2 महिन्यात शिंदे दिसणार नाहीत, भाजपवर टीका करताना प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. सध्या राज्यात लोकसभा निवडणुकांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वार पलटवार होताना दिसत आहेत. अशातच आता प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. 2 महिन्यानंतर eknathshinde दिसणार नाहीत. निवडणूक संपल्यानंतर जसं काम संपतं तसं eknathshinde दिसणार नाहीत, असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी हिंगोलीमधील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांच्या प्रचारावेळी बोलत असताना केलं आहे.
बदलण्यापासून थांबवायचं असेल तर मोदीच्या विरोधात मतदान द्या, अशी असणारी परिस्थिती. थांबवायचं असेल तर एकच मार्ग आहे. या मतदारसंघामध्ये मोदीचा पार्टनर कोण? शिंदे गट, बरोबर? 2 महिन्यामध्ये तुम्हाला शिंदे दिसणार नाही, कारण काय काम झालेलं असेल. इलेक्शन संपलं, काम संपलं.
Bureau report, SBN Marathi, Hingoli.